नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला खिल्लार खोंड खिल्लार बैल बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत खिल्लार खोंडांच्या बैलांच्या किमती, त्यांचं वय याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये खिल्लार खोंड, खिल्लार बैलांसोबतच एच एफ गाई, एच एफ पाड्या, शेळी, मेंढी, बोकड, म्हैस हे सर्व काही तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहे. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. चला तर पाहूयात खिल्लार खोंड बैल बाजार याविषयी सविस्तर माहिती. काय सांगितलं जोडीचं? किती सांगता जोडी? साठ हजार रुपये.
एक एक मग त्याला एक होतं, आम्हाला एक होतं, लाव ला काय चांगलं लावा.
किती वय किती आहे?
खोंडांचं सात आठ सात आठ महिने.
सात आठ महिने. जोडी किती म्हणताय? साठ हजार.
साठ हजार.
शेवट सोडायची काय होईल?
हे सोळा बावन्न त्रेपन्न.
बावन्न त्रेपन्न सोडायची.
होय. नंबर.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव शिवाजी रामारी इंगवले, खरसुंडी.
मोबाईल.
सत्तर सत्तावन्न पन्नास एक्क्याऐंशी ब्याऐंशी.
प्रत्येक सांगोला बाजार असता.
आवाज.
दुसरं काय आणलंय आज?
काय दुसरं खोंड आहे ते?
कोण आणले दुसरं बाकीचे? काय म्हणता बैलाची किंमत? साठ हजार रुपये. दाताला कसा आहे बैल? संपलेला आहे. शेती कामाला कसा आहे? चांगला आहे. स्वभाव कसा आहे बैलाचा? गरीब, शांत स्वभावाचा एकदम. मागणी कुठपर्यंत झाली?
चाळीस पंचेचाळीस.
चाळीस पंचेचाळीसला मागतेत. शेवट सोडायचा काय मग? सोडायचं कुठपर्यंत? पन्नास सोडायचा. साठ हजार रुपये.
हम्म.
दाताला कसा आहे?
चौसा आहे.
शेती कामाला कसा आहे?
शेतकाम एक नंबर आहे समजा नांगराला ही.
बर, सगळ्या कामाला झुंपलेलं आहे.
हा, झोपलेला आहे.
स्वभावाला कसा आहे?
शांत आहे एकदम.
बर, दाताला कसा आहे आता?
चौसा चौसा.
चौसा आहे. शेवट काय कुठेपर्यंत झाले? मागणी कुठे झाली? किती शेवट सोडायचा काय?
पन्नासला सोडायला.
पन्नास पण सोडायचा. कुठलं गाव आपलं?
पंचेचाळीस. वेळापूर पिशेवाडी.
वेळापूर. बैलाची किंमत?
पंचेचाळीस हजार.
दाताला कसं आहे?
जुळला आहे.
बरं, शेती कामाला कसं आहे काय?
चांगला आहे.
कुठल्या कुठल्या कामाला वापरलाय?
नांगराला, फनपाळीला, पेरायला.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नातानेवर भाषे शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट चव्वेचाळीस सोळा.
गाव?
ढाकणे.
ढाकणी. शांत स्वभावाचा आहे. स्वभाव शांत आहे.
काय म्हणता जोडीची किंमत?
जोडीची किंमत एक दहा.
एक लाख दहा हजार. दाताला कसे आहेत?
दाताला चार चार.
दोन्ही चार आहेत.
हो.
शेती कामाला कसे आहेत?
शेती कामाला एकदम भारी.
कुठलं कुठलं कामाला झोपले त्यांना?
सगळ्या कामाला झोपले.
बरं, शेवट काय होईल द्यायची?
शेवट नव्वदला देऊ.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव बिभीषण आजीनाथ बांगर, राहणार मातावळी, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
मोबाईल.
त्र्याण्णव झिरो नऊ चौऱ्याहत्तर सत्तावन्न झिरो सात.
ते कोण आहेत पलीकडचे?
ही बी आपलीच आहे.
या जोडीचं काय म्हणताय?
ही जोड नाही, ही एकटा सिंगल.
सिंगल पांढरा पन्नास हजार.
त्याचे पन्नास सांगतो.
दाताला कसा आहे?
दादाला दोन दाते.
दोन दाते आहे.
हो.
मागणी कुठे झाली काय?
मागणी झाली त्याला पंचेचाळीस पर्यंत.
बर, शेवट पन्नास सोडायचा.
हो.
काय झालं जोडीचं?
हा, जोडीचे एकवीस.
किती म्हणते जोडी? एक लाख वीस हजार. दाताला कसे आहेत? दोन्ही करत करते आहेत. शेती कामाला वापरले आहेत का?
सगळ्या कामाला.
बरं, गॅरंटी कामाची आहे.
हो हो.
सगळ्या कामाला एक नंबर आहेत. स्वभाव कसा आहे बैलांचा?
हा, स्वभाव गरीब आहेत, कोणाच्या हातात द्यायची.
स्वभाव? बर, शेवट काय होईल? मागणी कुठे पण झाली काय?
पंच्याऐंशीला मागते ती.
बरं, तुमचं काय शेवट सांगायचं?
शेवट ना पंच्याण्णव घ्यायचं.
पंच्याण्णव पण सोडायचं. एकच जोड आणली का?
चार आहे का दोन आहेत
बर, मानता ती दुसरं सांगू परत.
पलीकडे.
ठीक आहे.
हा,
काय म्हणते या जोडीचं?
त्या जोडीचं पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार.
हा, हा, जुळ जुळलेली
दाताला कसे आहेत? जोडलेले आहेत. यांची मागणी कुठे पण झालेली आहे?
त्यांची ऐंशी पर्यंत.
ऐंशी. शेवट सोडायची काय?
सोळाशे नव्वदला.
नव्वद सोडायची. आपलाच आहे का?
हा, आपला
त्या कोणाचं काय सांगताय?
त्याचं पन्नास सांगतो.
पन्नास हजार. किती महिन्याचा आहे? दात लावून आदत आहे अजून. ही शेवटचं काय? शेवट सोडायचं कुठेपर्यंत?
सोळाशे पंचेचाळीस पर्यंत.
पंचेचाळीस. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अशोक महादेव अटकळे, पिट्टरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. नव्याण्णव एकवीस पंचेचाळीस झिरो सहा अठ्ठावन्न.
काय म्हणता जोडीचं?
जोडीचे दीड लाख रुपये सांगतो.
बरं, दाताला कसे आहेत?
दाताला कडदात.
शेती कामाला कसे आहेत?
चालू आहे सगळ्याला.
सगळ्या कामाला झुंपलेले आहेत.
हम्म.
स्वभाव कसा बैलांचा?
हाय, गरीब आहे आपलं.
मागणी कुठपर्यंत झाली काय?
लाखाला मग
बरं, आपली काय अपेक्षा शेवट सोडायची?
एक पंचवीस.
एक पंचवीस सोडायचं. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव निलेश गायगुडे. मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो आठ झिरो एक त्र्याहत्तर झिरो एक.
गाव?
पाडळी.
काय म्हणता खोंडाची किंमत?
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये. किती महिन्याचं आहे?
पण आहे दीड वर्ष.
दीड वर्ष आहे. आजच आहे अजून, दात लावलेलं नाही.
नाही ना,
त्याचा वापर कुठे केलाय का? झुंपलेलं वगैरे नाही अजून. शेवट काय होईल सोडायची? मागणी कुठं पण झाली काय?
मागणी झाली पस्तीस पर्यंत.
पस्तीसला मागलेलं आहे.
पंचाला सोडायचं शेवट.
सोडायचं किती?
पंचायत.
पंचेचाळीस हजार रुपये. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव अक्षय पाटील. मोबाईल नंबर सांगा. त्र्याऐंशी एकोणतीस डबल झिरो एकोणचाळीस अठरा.
गाव?
गाव नातेपुते एकशे.
नातेपुते. काय म्हणता बैलाची किंमत?
बैलाची किंमत चाळीस हजार रुपये.
दाताला कसं आहे?
जुळला आहे.
जुळलेलं आहे.
होय.
शेती कामाला कसं आहे?
हा, शेती कामाला एक नंबर बैल आहे.
दोन्ही साईडला झुंपलं चालतोय.
होय होय, दोन्ही साईडला झोपला तर चालेल.
बरं, स्वभाव कसा आहे काय?
गरीब आहे, शांत आहे.
बरं, कुठलं गाव आपलं?
लिंगेवर आहे.
लिंगिवरे, मसोड जवळ.
हा हा, म्हसवड जवळ.
किती होईल शेवट द्यायची काय? तर मागणी कुठपर्यंत झाली?
शेवट मागणी एकतीसची झाली आहे, आपल्या अपेक्षा पस्तीसची आहे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अमर विष्णू काळे, मुक्काम पोस्ट लिंगिवरे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौतीस बेचाळीस चौतीस.
काय सांगितलं जोडीचं?
एक साठ.
एक लाख साठ हजार. दाताला कसे आहेत?
कडदात.
दोन्ही कडत करतेत. शेती कामाला कसे आहेत काय? वापरत गेला?
शेती कामाला भारी येतात.
बरं, स्वभाव कसा आहे यांचा?
स्वभाव बी चांगला आहे.
बरं, मागणी कुठे पण झाली?
मागणी झाली लाखापर्यंत.
बरं, शेवट सोडायचं काय होईल मग?
सोडायचं हे पन्नास.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी झिरो चार त्र्याहत्तर एकोणसत्तर.
गाव?
बीड.
बीड.
हम्म.
रुपये.
एक लाख रुपये जोडी.
होय.
बैल दाताला कसे आहेत?
टकाटक आहे, कोरे आहेत.
जुळलेले आहेत?
नाही, हा जुळले.
जुळले आहेत. शेती कामाला कसे आहेत?
एकच नंबर. ऊसाला बी वाहिली आपण.
बरं, म्हणजे कारखान्यासाठी याचा वापर केला ऊस वाहायसाठी.
ऊस वायासाठी हा. ऊसावरती आपण कुठलं मागणी त्यांची पंच्याऐंशी पर्यंत गेली आहे.
शेवट मागणी कुठपर्यंत झाली काय?
पंच्याऐंशी पत्र झाली, ऐंशी पंच्याऐंशी.
ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत मागणी गेली.
बरं, शेवट सोडायचं काय होईल मग?
हा, आपली नव्वदची अपेक्षा आहे.
शेवट सोडायचं कुठेपर्यंत? नव्वद पर्यंत आलं पाहिजे.
हम्म.
कोणतं गाव आपलं?
बीड.
बीड. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सदतीस झिरो चोपन्न तीनशे चौदा. अशोक भगवान बैरवाळ.
काय म्हणता जोडीचं?
दीड.
दीड लाख रुपये. दाताला कसे आहेत?
चौ सदस्य.
हा समोरचा पांढरा आहे ती सहा जातील.
सैदा ते.
पलीकडचा दुसरा.
दुसरा.
शेती कामाला कसे आहेत बैल काय?
शेतीला सगळ्या.
सगळ्या कामाला वापरले, चांगले आहेत बैल. मागणी कुठपर्यंत झाली आतापर्यंत काय?
मागते लाखाला, सव्वा लाखाला.
लाखाभर मागतात, लाख सव्वा लाख मागतात. कुठलं गाव आपलं?
दायटी दायटी.
दायटी, सांगोला.
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. दात लावलाय का?
लावलाय की.
दात लावलाय.
हा.
काय सांगितली किंमत? पस्तीस हजार रुपये. किती महिन्याचं वासूर आहे? दहा महिन्याचा आहे. वासर आपल्याच आहे, कोणाच्या पलीकडे? हे किती विकला?
हा एकसष्टला.
एकशे हजार रुपयाला. दाताला कसा आहे?
संपलाय दाताला.
संपलेला आहे.
हम्म.
बर, हे कितीला गेला?
तो पंचावन्नला.
पंचावन्न हजार विकला.
हम्म.
दाताला कसा आहे?
सायदाती.
सहा दाती.
ए पोरा महाराज.
बर, पलीकडचा?
तो बावन्नला.
बावन्न हजार.
हा.
दाताला कसा आहे?
तो बी सायदाती. ए यार.
सहा दाती आहे.
हा.
बर, शेवटचा?
पंचेचाळीस.
पंचेचाळीसला विकला.
हा.
दाताला कसा आहे?
तो संपलाय, जुळलेला आहे.
जुळलेला आहे. बर, आता हे सर्व तुम्ही एवढे चार आणि चार तुम्ही विक्री केलेली आहे.
हम्म हम्म.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अनिल यशवंत बंडगर,
गाव?
अं, बारामती.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव पन्नास सत्याऐंशी ब्याऐंशी चोपन्न.
बरं, तुम्ही प्रत्येक सांगोला बाजार येता?
हा, कधी येतो कधी नाही येत.
मग तुमच्या घरी असं बैल असतात का? तुमचा व्यापारच आहे.
हा, असतात की. हा हा, असतात.
तर तुमच्याकडं जी बैलाची क्वालिटी चांगली आहे आणि किंमत किंमत पण चांगली आहे.
आणि शर्यतीची आहेत आपल्या, आणि पळणारी बैल आहेत घरी. हा हा, आहे ते पळणारी बैल आहेत आपल्या.
बरं, आणि तुमच्याकडे शर्यती बैल सुद्धा मिळतात? त्यांची काय रेंज आहे?
ती ती नाही, ते आपण घरी ठेवलं, ती नाही विकत.
तरी त्यांची किंमत विकत नाही काय?
नाही नाही नाही, ती नाही विकत.
विक्री करत नाही?
आपल्या घरचा कोंडा आहे ते पळत.
बरं, काय नाव त्याचं?
अं, त्याचं शंकरन भैरव.
बरं, त्यांचे नंबर कुठं आलेत काय?
आता पुसेगावला गट काढला होता, पण त्या मथुरच्या सीमेत पडला ते मग नाही आमच्या हार झाली मथुरच्या सीमेत.
बर बरं बरं, चाल. तुमची बैलाची क्वालिटी चांगली आहे, किंमती चांगली आहे.
हम्म.
काय म्हणता जोडीचं?
जोडीच पंच्याऐंशी सांगायला.
पंच्याऐंशी. दाताला कसे आहेत? दोन्ही दुशे आहेत. शेती कामाला कसे आहेत?
झोपलेले सगळ्याला.
झोपलेले आहेत. बरं, मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
मागणी साठला बासष्टला मागते.
साठ बासष्टला मागतेत. शेवट सोडायची कुठपर्यंत?
सत्तरच्या ह्याच्यात आलं की द्यायची.
सत्तरपर्यंत सोडायची. गाव कोणतं आपलं?
मनेराजुरी.
मनी राजुरी. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अतुल बाळासो शिंदे, नव्याण्णव सहा डबल झिरो सत्तावीस झिरो सत्तेचाळीस.
काय म्हणता किंमत?
त्याचा अडीच लाख.
अडीच लाख रुपये. दाताला कसं आहे?
सायदा झाला.
बरं, वापर कुठे केलेला आहे काय?
शेतीला गायच नाही.
बरं, वळू वापर केला गाय भरण्यासाठी.
होय.
दाताला कसं आहे आता? साधा ते.
साधा त्या.
बरं, मागणी कुठपर्यंत झाली काय?
त्याचे सव्वा एकतीस पर्यंत झाले.
बरं, आपली काय अपेक्षा, कुठपर्यंत यायला पाहिजे?
एक एकावन्न झालं की द्या.
एक लाख एकावन्न तर शेवट करणार. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
जगन्नाथ भिकू गायकवाड, कचरेवाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. चौऱ्याण्णव तेवीस एकावन्न प त्र्याण्णव झिरो चौऱ्याहत्तर झिरो वीस बावन्न.
ठीक आहे. काय म्हणता जोडीचं?
दोन लाख रुपये.
पावणे दोन लाख रुपये. बैल दाताला कसे आहेत? जुळलेले आहेत. शेती कामाला कसे आहेत? चांगले आहेत. सर्व कामाला जु झोपलेले आहेत. मागणी कुठपर्यंत झाली काय?
दीड लाख रुपये.
दीड लाख मागणी झाली. शेवट सोडायचं काय म्हणताय मग?
सत्तर.
एक सत्तरला सोडायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सतीश गोले, लक्ष्मी देवडे, पंच्याण्णव एकोणतीस झिरो दोन एकोणसाठ अठरा.